मार्केटमध्ये जिओ, एअरटेल, वोडाफोन यासारख्या असंख्य प्रायव्हेट कंपन्यांची एंट्री झाली आणि त्यामुळे लोकांना सरकारी कंपनी असलेल्या BSNLचा विसर पडला. परंतु कालांतराने महागाईने आटा महाग झाला आणि त्याचबरोबर डेटाही महाग झाला. त्याच्यामुळे लोकांना अचानकपणे BSNLची आठवण येऊ लागली आणि मग I support BSNL, port to BSNL अशा मोहिमा चालू झाल्या. मग मित्रांनो, हे बघून तुम्ही देखील BSNL मध्ये पोर्ट करणार असाल तर ते करण्याआधी काही गोष्टी नक्की जाणून घ्या की एकेकाळी 70% मार्केट शेअर असलेली BSNLची कंपनी इतकी डबघाईला का आली? इतक्या वर्षात जिओ, एअरटेल, वोडाफोन यासारखे मोठे कॉम्पिटिटर असताना देखील ही कंपनी कशी काय टिकून राहिली? आणि BSNL खरंच या सर्वातून कमबॅक आणि बाउन्स बॅक करू शकेल का? तर मित्रांनो, ही सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणी बटनावर क्लिक करा आणि सविस्तर व्हिडिओ जाणून घ्या.